बार्शी टाकळी पोलीस स्टेशन येथे दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6 वाजता पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की सूरज वाईन बार बार्शी टाकळीच्या समोरील मोडक्या जागेमध्ये एक अनोळखी इसमाचे प्रेत पडलेले असून त्याचे अंगामध्ये काळ्या रंगाचे कपडे घातलेले दिसून आहे. नमूद घटनास्थळी तात्काळ बार्शी टाकळी पोलिसांनी पोहोचून नमूद सूरज वाईन बारच्या समोर एक इसम मृत अवस्थेत पडलेला दिसला. त्याबाबत आजूबाजूला विचारपूस केली असता नमूद इसमाचे नाव अफसर खान रशीद खान, वय 33 वर्ष, राहणार बार्शी टाकळी असे असल्याचे निष्पन्न झाले. सदर घटनेबाबत नमूद बारचे CCTV footage check केले असता दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजीचे रात्री 10:15 वाजता नमूद इसम बारमधून दारूच्या नशेत बाहेर येताना दिसत होता. त्याचवेळी नमूद बारचे मालक त्यांची बाहेर उभ्या असलेल्या चारचाकी वाहना.